योगेवाडी नजीक भीषण अपघात, 2 जण ठार. याबाबत मिळालेली माहिती, मूळ कोळे गाव असलेले सोपान मारुती सरगर वय 33 हे पत्नी व दोन लहान मुलासमवेत फळ विक्रीच्या व्यवसायानिमित्त सांगली येथे वास्तव्यास आहेत. रविवार दिनांक 14 रोजी मार्केटला सुट्टी असल्याने सकाळी सांगली येथून कोळे या आपल्या गावी निघाले होते. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास योगेवाडी तालुका तासगावपासून पुढे निघालेल्या सरगर यांच्या छोटा हत्ती या मालवाहू वाहन MH 10 RN 6903 व जतहून सांगलीकडे निघालेली कार MH 01 VA 9512 या दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की कारच्या धडकेत मालवाहतूक गाडी जागेवर पलटी होऊन यात चालक सोपान सरगर यांच्या डोक्याला गंभीर मार लागून ते जागीच ठार झालेत, तर त्यांच्यासोबत असलेले नामदेव ज्ञानू सरगर हे गंभीर जखमी अवस्थेत असून त्यांना मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारादरम्यानच त्यांचा देखील मृत्यू झालाय. तर सांगलीकडे निघालेल्या कारमधील चालक जितू रमेश मोरे व त्यांचे वडील रमेश लिंगाप्पा मोरे, आई रंजना रमेश मोरे हे गंभीर जखमी झालेत.